आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
मुलींना वाचवायला जाऊन वडिलांचा ट्रॅक्टर ट्रॉलीखाली सापडून दुर्दैवी मृत्यू. कर्नाळ गावाजवळ शाळेतून मुलींना घरी घेऊन निघालेल्या पालकावर काळाने काल घाला घातला. ऊस भरून निघालेल्या ट्रॅक्टरच्या दुसऱ्या ट्रॉलीचा जॉईंट तुटल्याने पहिल्या ट्रॉलीपासून दुसरी ट्रॉली वेगळी झाली. यावेळी तीन मुलींसोबत चालत घरी निघालेल्या तरुणाने ट्रॉली मुलींच्या दिशेने येत असल्याचे पाहून क्षणाचाही विलंब न लावता झेप घेत मुलींना ढकलून वाचवले. मात्र या अपघातात ट्रॉली वडिलांच्या अंगावरून जाऊन चिरडल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अभिजित निवृत्ती पाटील, वय एकोणचाळीस, राहणार कर्नाळ असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरचा हृदय पिळवटून टाकणारा अपघात बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अभिजित पाटील हे आपल्या कुटुंबियांसह कर्नाळ गावामध्ये राहत होते. त्यांची मुलगी याच परिसरात राहत असलेल्या एका शाळेत शिकते. अभिजित हे बुधवारी सायंकाळी त्यांची मुलगी व तिच्या दोन मैत्रिणींना शाळेतून आणण्यासाठी गेले होते. तिघींना शाळेतून घेऊन पुन्हा घरी चालत येण्यासाठी निघाले. कर्नाळ स्टँडपासून पुढे मगदूम वस्तीजवळ येताच एक ट्रॅक्टर सांगलीच्या दिशेने दोन ट्रॉली ऊस भरून निघाला होता. यावेळी पहिल्या ट्रॉलीचा हुक तुटला. ट्रॅक्टर एक ट्रॉली घेऊन पुढे गेला. मागील ट्रॉलीचा हुक तुटल्याने रस्त्याकडेने कर्नाळ हायस्कूल कर्नाळ येथे शिकणाऱ्या आपल्या मुलींना घेऊन त्यांचे वडील अभिजित पाटील जात असताना प्रसंगावधान राखून त्यांनी मुलींना बाजूला ढकलून दिले. ट्रॉलीचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने अभिजित पाटील यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.